नमस्कार, DISHA'S STYLE & SPICE आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी हे हिरवे कारले घेतलेले आहे, ते मी अर्धा किलो घेतलेले आहे. हे आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण हे कारले कट करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण 3 टीस्पून मीठ टाकणार आहोत आणि हे मिक्स करून 10 मिनिटे ठेवणार आहोत. हे बघा, मी शेंगदाणे घेतलेले आहे 100 ग्रॅम. आता याचा आपण कूट करून घेणार आहोत. हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. हे बघा, शेंगदाण्याचं कूट आपलं तयार झालेलं आहे. कारल्याला 10 मिनिट झालेले आहे. आपण मीठ लावून ठेवलेलं होतं. आता आपण हे चोळून चोळून याच्यातलं कडू पाणी काढून टाकणार आहोत. त्यामुळे आपण असं चोळत चोळत पूर्ण कडू पाणी काढणार आहोत. हे बघा, हे कारला चोळत चोळत आपल्याला 5 ते 10 मिनिटं झालेले आहे. आता आपण यातील पाणी, हे कडू पाणी काढून टाकणार आहोत. हे असं पिळून आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा, हे बघा, हे एवढं पाणी निघालेलं आहे आपलं. हे कडू पाणी आहे. आता यामध्ये आपण चांगलं पाणी टाकून आणि हे धुवून घेणार आहोत. 2 पाण्याने आपण हे धुणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही कारलं धुतलं तर तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही, म्हणून या पद्धतीने आपण हे कारलं धुवून घेतलेलं आहे. आता आपण याची भाजी करणार आहोत. आता आपण या भाजीला फोडणी घालणार आहोत. त्यासाठी आपल्याला 3 चमचे आपण तेल टाकणार आहोत. तेल तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे. मोहरी टाकणार आहोत, जिरं आणि ह्या 20 ते 25 लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे, त्या टाकणार आहे. एक कांदा घेतलेला होता मोठा, तो टाकणार आहे. परतून घेऊया.
हे बघा, कांदा आपला परतून झालेला आहे. हलक्या गुलाबी रंगापर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. जास्त असा जाळून नाही घ्यायचा, जाळायचा नाही आहे. आता यामध्ये आपण हळद टाकणार आहोत, अर्धा चमचा. हा छोटा चमचा आहे, हा अर्धा चमचा टाकलेली आहे. 2 टीस्पून मिरची पावडर टाकलेली आहे. कारलं टाकणार आहोत आपण. हे परतून घेणार आहोत. एक 10 मिनिटं आपण हे कारलं शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये कांदा जर टाकायचा नसेल तर तुम्ही नाही पण टाकला तरी चालेल, तुमची भाजी चांगलीच होणार आहे. हे बघा, 10 मिनिट झालेला आहे. हे कारलं आपलं थोडंसं शिजलेलं आहे. अर्ध कारलं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे आणि अर्ध कारलं शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचं कूट आपण टाकलेलं आहे. आता आपण हे परतवून घेणार आहोत. यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ तुमच्या अंदाजानुसार टाका. मी 1.5 चमचा टाकलेला आहे, हा छोटा चमचा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी नक्की करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. हे बघा, आपण कारलं परतून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. हे बघा, भाजी आपली शिजलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर 10 मिनिटं ही आपली भाजी शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि.